हत्तीच्या शेणापासून बनतो कागद. मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहे का की कागद सुद्धा प्राण्यांच्या शेणापासून बनू शकतो? हो हो, अगदी खरं. हत्तीच्या शेणापासून कागद तयार होतो. आज आपण पाहणार आहोत की हत्तीच्या शेणापासून कागद कसा बनवतात, त्यामागचं विज्ञान काय आहे आणि कल्पना इतकी खास आहे. चला तर मग विज्ञान आणि नवकल्पनेच्या या भन्नाट प्रवासाला सुरुवात करूया. सामान्यपणे कागद लाकडापासून बनवला जातो. लाकडाचा लगदा तयार करून त्यापासून कागद बनवला जातो, पण त्यामुळे दरवर्षी लाखो झाडे तोडली जातात. त्यामुळे जंगलाचा नाश होतो आणि पर्यावरणावर वाईट परिणाम होतो. रेन फॉरेस्ट ऍक्शन नेटवर्क नुसार दरवर्षी 3 ते 7 अब्ज झाडे तोडली जातात आणि यापैकी 30 ते 40% कागद आणि लगदा उद्योगासाठी वापरली जातात. म्हणूनच पर्यावरणपूरक पर्याय शोधणे गरजेचे आहे. हत्तीच्या शेणापासून कागद बनवणे ही एक नाविन्यपूर्ण आणि पर्यावरणपूरक प्रक्रिया आहे, जी झाडे तोडण्याची गरज कमी करते आणि कचऱ्याचे व्यवस्थापन करते. मित्रांनो, हत्ती हा शाकाहारी प्राणी आहे. तो दिवसातून 150 किलो पर्यंत झाडांचे पाने, गवत, बांबू अशा गोष्टी खात असतो, पण त्याचं पचन मात्र फारसं पूर्ण होत नाही. म्हणून त्याच्या शेणात भरपूर अविघटित फायबर्स म्हणजेच तंतू राहतात, जे कागद तयार करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात. म्हणूनच हत्तीच्या शेणाकडे आपण कचरा म्हणून न पाहता संसाधन म्हणून पाहिलं पाहिजे. चला पाहूया हत्तीच्या शेणापासून कागद बनवण्याची प्रक्रिया. पायरी 1, गोळा करणे आणि धुणे. हत्तीच्या शेणाला सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने धुतलं जातं. यामुळे वाळू आणि इतर अशुद्धता काढून टाकल्या जातात. पायरी 2, उकळणे. धुतलेले फायबर्स उकळले जातात. यामध्ये बॅक्टेरिया मरतात आणि फायबर्स अजून मऊ होतात. पायरी 3, मळणे. उकळल्यानंतर हे फायबर्स मशीन मध्ये मळले जाते, म्हणजेच त्याचा गंध नसलेला कागद तयार होतो. पायरी 4, जाळीवर पसरवणे. हा लगदा एका पातळ जाळीवर पसरवला जातो, जिथे त्यातलं पाणी गळून जातं आणि फायबर्स एकत्र चिटकतात. पायरी 5, वाळवणे आणि गुळगुळीत करणे. पुन्हा वाळवले जाते आणि मग रोलच्या साहाय्याने गुळगुळीत केलं जातं आणि झाला तयार हत्तीच्या शेणापासून एकदम सुंदर कागद. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा.